पाकिस्तानला मदत करून भारताशी पंगा घेणं तुर्कीला चांगलंच महागात पडलंय. भारतात Boycott Turkey मोहीम राबवली गेली आहे आणि एका झटक्यात तुर्कीचे दोनशे मिलियन डॉलर स्वाहा झालेत. भारताच्या बहिष्कार अस्त्रांनंतर आता तुर्कस्तानच्या कंपन्यांना चांगला फटका बसल्याचं आपण पाहू शकतो. भारत सरकारने तुर्क तुर्कस्तानची ground handling service provider company Celebi Aviation सिक्युरिटीला देखील क्लिअरन्स तात्काळ रद्द केलेला आहे आणि सेलेबी कंपनीची सुरक्षा परवानगी रद्द केल्यानंतर त्यांचे शेअर घसरलेत. या कंपनीमध्ये काम करणाऱ्या तीन हजार आठशे कर्मचाऱ्यांची नोकरी धोक्यात आली आहे. तर अनेक भारतीय पर्यटन कंपन्यांनी तुर्कस्तानमधील ट्रिप रद्द केल्यात. पाकिस्ताननंतर भारतानं आता बांगलादेशला देखील जोरदार झटका दिल्याचं आपण पाहतोय. चीन आणि पाकिस्तान सोबत मिळून भारताला घेरण्याच्या प्रयत्नात बांगलादेशानंच युनुस सरकार आहे. मात्र मात्र भारताने त्यांची खुमखुमी जिरवली आहे. बांगलादेशमधून येणाऱ्या वस्तूंच्या आयातीसाठी निर्बंध लागू करण्यात आलेत. त्यामुळे आता बांगलादेशचं नऊ हजार तीनशे सदुसष्ट कोटींचं नुकसान झालं. तर भारताशी पंगा घेणं पाकिस्तानला चांगलंच महागात पडतंय, कारण I am F म्हणजेच आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं पाकिस्तानवर मदतीसाठी अकरा नवीन अटी लादल्यात. तर I am एफनं मदत कार्यक्रमांच्या अंतर्गत निधीचा पुढील हप्ता जारी करण्यासाठी पाकिस्तानवर या अटी लादल्यात. भारतासोबतच्या तणावामुळे मदत योजनेची आर्थिक आणि सुधारणा संबंधित उद्दिष्टे पूर्ण होण्याच्या मार्गातील धोके वाढू शकतात असं देखील I am एफनं म्हटलंय. तर पाकिस्तानवर काय अटी लादण्यात आलेल्या आहेत आपण पाहूया. तर आपण पाहतोय सतरा हजार सहाशे अब्ज रुपयांच्या नवीन अर्थसंकल्पाला संसदेची मंजुरी आवश्यक आहे. सरकारच्या पुढच्या वर्षाचा कारभार कसा चालणार याचा अहवाल काढा असं देखील I am एफनं म्हटलेलं आहे. तर बजेटमध्ये वीज महागात करण्याच्या सूचना देखील I am एफनं दिल्या. शेतकऱ्यांवर इन्कम टॅक्स लावणे, गॅस वापरावर कर वाढवण्याची सूचना I am F कडून देण्यात आली आहे. तीन वर्षांपासून अधिक वापरलेल्या गाड्यांसाठी आयात कमी करणं अशा अटी I am एफने पाकिस्तानला घातल्यात. आणि आता एक महत्त्वाची अपडेट, भारताशी गद्दारी करणाऱ्या युट्यूबर ज्योती मल्होत्रावर पहिला सर्जिकल स्ट्राईक झालाय. ज्योतीवर कारवाईचा कुऱ्हाड कोसळलेली आहे. तर हरियाणाची युट्यूबर ज्योती मल्होत्राच्या मुसक्या आवळण्यात आता यश आलेलं आहे आणि ती पाच दिवसांच्या पोलीस कोठडीमध्ये असणार आहे. आता ज्योती मल्होत्राचे इंस्टाग्राम अकाउंट बंद करण्यात आलंय. ज्योतीच्या अकाउंटला भेट दिल्यास माफ करा हे पेज आता उपलब्ध नाही असं दिसतंय. ज्योतीचे इंस्टाग्राम अकाउंटवर एक पूर्णांक एकतीस लाख फॉलोअर्स आहेत.
ज्योती मल्होत्राच्या अटकेनंतर भाजप खासदार निशिकांत दुबे यांनी मोठी मागणी केली आहे. ईडी, एनआयएने सर्व युट्यूबर्स, फेसबुक पत्रकारांची चौकशी करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. या सर्वांचे परदेश दौरे, जाहिराती, बँक खाती, गाड्या आणि विकत घेतलेल्या घरांची चौकशी करावी अशी मागणी देखील निशिकांत दुबे यांनी केली आहे. तर दुबे यांनी नेमकं काय ट्विट केलंय आपण पाहूयात. भारतातील सर्वच युट्यूबर्स, फेसबुक पत्रकारांची ईडी आणि एनआयए कडून चौकशी व्हावी. युट्यूबर्स परदेशी शक्तींसोबत मिळून देशविरोधी अजेंडा चालवत नाही ना याची चौकशी करा. युट्यूबर्सचे परदेश दौरे, जाहिराती, बँक अकाउंट्स, गाडी आणि घरं यांची देखील चौकशी करा. गेल्या तीन वर्षात यूट्यूबकडून भारतीयांना एकवीस हजार कोटी मिळाल्यात आणि या पार्श्वभूमीवर आता निशिकांत दुबे यांनी महत्त्वाची मागणी केली आहे. आणि आता बातमी आहे हरियाणातून. हरियाणातून आणखी एका आरोपीला अटक करण्यात आली आहे. हरियाणामधून तारीफ नावाच्या एका आरोपीला अटक झाली आहे. पाकिस्तानसाठी गुप्तहेरी करत असल्याचा आरोप त्याच्यावर आहे. तर भारताविरोधात गद्दारी केल्याचा तारीफवर आरोप आहे. ऑपरेशन सिंदूर बाबत सैन्याकडून नवा व्हिडिओ जारी करण्यात आलाय. याचना नहीं अब रण होगा असं म्हणत भारतीय सैन्य दलानं पाकिस्तानला थेट इशारा दिलाय. ऑपरेशन सिंदूरच्या पराक्रमाची यशोगाथा या व्हिडिओमध्ये मांडण्यात आली आहे. पाकिस्तानचे नापाक हल्ले कसे परतवून लावले हे या व्हिडिओमध्ये पाहता येत आहे.
बोले मैं भी अब जाता हूँ, आज तुम संकल्प सुनाता हूँ। याचना नहीं अब रण होगा, जीवन जय कि मरण होगा। जब नाश मनुज पर छाता है, पहले विवेक मर जाता है। जब नाश तुझ पर छाता है, पहले विवेक मर जाता है. हिंद वचन.
तर भारतासोबत नेहमीच कुरापती करणाऱ्या पाकिस्तानला भारतीय सैन्य दलानं थेट इशारा दिलाय. पॅन्थर्स डिव्हिजनच्या सैनिकांचा हा व्हिडिओ आहे जो आता व्हायरल झालाय, पाहूया.
बस मौके का इंतजार है, एक बार मिल जाए आदेश, इस बार आर है या पार है. पैंथर के नुमाइंदे हम, can do will do हमारा घर है. दुश्मन को घुस के मारेंगे अंदर तक, अब नहीं किसी का डर है. जहन में है बदला, दिल में है जज्बा और आंखों में गरूर है. आतंकवाद को जड़ से मिटाने के लिए हिंदुस्तान ने चला दिया ऑपरेशन सिंदूर है. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. Can do, can do. और मारने के लिए हम उसी दिन हो गए तैयार थे.
आणि आता एक महत्त्वाची अपडेट. मध्य प्रदेशचे मंत्री विजय शहांची माफी कोर्टानं नाकारली आहे. मगरीचे अश्रू नको, एसआयटी स्थापन करून चौकशी होणार. कर्नल सोफिया कुरेशींवर वादग्रस्त टिप्पणी प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्टाने हा निकाल दिलाय. तर एमपी कॅडरचे थेट भरती झालेले परंतु जे एमपीचे नाहीत अशा तीन वरिष्ठ आयपी अधिकाऱ्यांचा एसआयटी मध्ये समावेश करण्यात आलाय. तीन पैकी एक महिला आयपीएस अधिकारी असावी असं सुद्धा कोर्टानं ठणकावून सांगितलंय. भारत आता पाकिस्तान सोबतही खेळणार नाही. भारत आशिया कपमधून माघार घेण्याच्या तयारीत आहे. याबाबत बीसीसीआय कडून लवकरच घोषणा केली जाणार असल्याची शक्यता आहे. सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये आशिया चषक खेळवला जाणार आहे. पाकिस्तानला धडा शिकवण्याच्या दृष्टीने हा बीसीसीआयचा मास्टर स्ट्रोक मानला जातोय. पाकिस्तानची चहूबाजूने कोंडी करण्याच्या भारताचा प्रयत्न आहे. आणि आता वळूयात इतरही काही महत्त्वाच्या बातम्यांकडे. बातमी आहे बीडमधून. परळीमध्ये अजित पवारांसमोर मराठा बांधवांकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. शिवराज दिवटे मारहाण प्रकरणी यावेळी निवेदन देण्यात आलंय. आपण पाहू शकतो यावेळी आरोपींवर मकोका अंतर्गत कारवाईची मागणी करण्यात आली आहे. तसंच कारवाई न झाल्यास जन आंदोलन उभारण्याचा इशारा देण्यात आला.
आपल्या पक्षाचा नगराध्यक्ष माजी जिजामाता.
सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाची पुढील सुनावणी तीन जूनला होणार आहे. महत्त्वाची अपडेट, आजच्या सुनावणीवेळी कागदपत्रे मिळाले नसल्याचा आरोपींच्या वकिलांनी दावा केला. तर चाटेच्या वकिलांनी निर्दोष मुक्तीसाठी केलेला अर्ज मागे घेण्यात आलाय. आजच्या सुनावणीला सरकारी वकील उज्ज्वल निकम हे देखील उपस्थित नव्हते. विशेष सहाय्यक सरकारी वकील बाळासाहेब कोल्हेंनी बाजू मांडली.
तर आगामी पालिका निवडणुकीसाठी शरद पवार स्वतः मैदानात उतरलेत. मुंबईमध्ये पक्षाच्या मॅरेथॉन बैठका होणार आहेत. सव्वीस ते अठ्ठावीस मे दरम्यान बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. मुंबईसह पुणे, नाशिक, ठाणे आणि इतर प्रमुख शहरांवर शरद पवार पक्षाची नजर असणार आहे. अठ्ठावीस मे रोजी होणाऱ्या बैठकीला पक्षप्रमुख शरद शरद पवार हे उपस्थित राहणार आहेत. रायगडमध्ये पुन्हा एकदा तटकरे आणि गोगावलेंमध्ये सामना पाहायला मिळाला आहे. अजितदादांच्या राष्ट्रवादीचे अध्यक्ष सुनील तटकरे यांनी भर कार्यक्रमात गोगावलेंची नक्कल करत खिल्ली उडवली. त्याला गोगावलेंच्या मुलीनं सोशल मीडियावर स्टेटस ठेवत उत्तर दिलंय. उभ्या आयुष्यात नॅपकिनची जादू काय आहे हे तुम्हाला कळणार नाही असा टोला त्यांनी लगावला. वळतोय पुढच्या बातमीकडे. खासदार सुनील तटकरे यांनी मंत्री भरत गोगावलेंच्या केलेल्या नकलेवरून माजी खासदार विनायक राऊतांनी भाजपवर जोरदार हल्लाबोल केला. भाजप आणि अजितदादांची राष्ट्रवादी शिंदे सेनेचं विसर्जन करतील असं विनायक राऊत यांनी म्हटलंय.
जसजशा आता महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येतील, तसतसं या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष शिंदे गटाला नामशेष करण्याचा प्रयत्न शंभर टक्के करणार आहे. त्याची ती सुरुवात झालेली आहे. आणि शिंदे गट हा भाजपाला नकोच आहे, त्यातल्या त्यात ऍडजस्टमेंट म्हणून अजित पवार गटाला ठेवतील आणि शिंदे भाजपा आणि अजित पवार गट शिंदे गटाचं विसर्जन करतील.
वळतोय पुढच्या बातमीकडे. नाफेड आणि एनसीसीएफचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा समोर आलाय. मे महिना संपत आला तरी अजूनही नाफेड आणि एनसीसीएफ कडून कांदा खरेदी सुरू करण्यात आलेली नाहीये. एकीकडे कांद्याच्या भावात घसरण होते तर दुसरीकडे अवकाळी आणि ढगाळ वातावरणामुळे कांदा खराब होत असल्यानं शेतकरी हवालदिल झालेत. नाशिक जिल्ह्यात एक लाख मेट्रिक टन कांद्यापैकी एनसीसीएफ कडून एप्रिल महिन्यामध्ये दहा टक्के, मे महिन्यामध्ये पंचेचाळीस टक्के तर जून महिन्यात उर्वरित पंचेचाळीस टक्के कांदा खरेदीचं उद्दिष्ट होतं. मात्र अजून कांदा खरेदी सुरू करण्यात आलेली नाही. दरम्यान कांदा खरेदीबाबत केंद्रीय मंत्र्यांशी चर्चा करणार असल्याचं कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी म्हटलंय. काय म्हणालेत कोकाटे, आपण पाहूयात.
एप्रिल महिन्यापासूनच ही कांद्याची खरेदी होणं खऱ्या अर्थानं आवश्यक होतं, परंतु दुर्दैवाने अजूनही नाफेडचा जो कांदा खरेदी कुठल्या प्रकारे सुरू झाली नाही. आज जर बघाल तर शेतकऱ्यांचा कांदा अवघा पाच सहा रुपये आठ नऊ रुपये इतका प्रति किलो दराने खरेदी होतोय आणि आज शेतकऱ्यांचे उत्पादन खर्च हा वीस रुपयापेक्षा अधिक आहे.
मार्केटला जर कांदा काढून नेला शेतकऱ्यांनी तर हे नाफेडची खरेदी बंद असल्यामुळं हे जे सहाशे सातशे रुपयेच व्यापारी लोक कांदा घेतात, शेतकऱ्याची पिळवणूक आहे ही.
मी सुद्धा कांदा विकला आता सोय नसल्यामुळं चारशे साडेचारशेनं मी कांदा विकला, भरपूर पावत्या आहे माझ्याकडं अजून.
कांदा कांद्याबाबतीत आम्ही आम्ही त्यांना गोडाऊन्स बांधून देणे, त्यांना टिकाऊ का- कांद्याचे वाण विकसित करणे, कांद्याचा एक्सपोर्ट वाढवणे, अशा अनेक गोष्टीतून त्यांना मार्ग शोधतोय. केंद्राशी संबंधित आहे. मी केंद्रीय मंत्र्याशी आता माझी विषय चालू आहे, त्या संदर्भात बोलतो.
आता घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा. सुरुवातीला पाहूयात युद्धासंदर्भातील महत्त्वाच्या पाच बातम्या. जम्मू काश्मीरच्या शोपियानमध्ये सुरक्षा दलांनी दहशतवाद्यांच्या दोन साथीदारांना अटक केली आहे. या दरम्यान मोठ्या प्रमाणात शस्त्रे आणि दारुगोळा जप्त करण्यात आलाय, तर अनेक इलेक्ट्रॉनिक उपकरणंही जप्त करण्यात आली आहेत. जगभरात पाकिस्तानची पोलखोल करणाऱ्या संसदीय स्थायी समितीला विक्रम मिस्त्री माहिती देणार आहेत. ऑपरेशन सिंदूरबाबत कुठल्या देशांसमोर बाजू कशी मांडावी याची चर्चा होणार आहे. यामध्ये एकावन्न खासदार, नेते, आठ राजदूतांचा समावेश असेल. काँग्रेस खासदार शशी थरूर अमेरिकेतील शिष्टमंडळाचं नेतृत्व करणार आहेत. भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर आजपासून तीन देशांच्या परदेश दौऱ्यावर आहेत. नेदरलँड, जर्मनी आणि डेन्मार्क या तीन देशांच्या सहा दिवसांच्या दौऱ्यावर ते असणार आहेत. पाकिस्तानकडून दहशतवादाला कसं पाठबळ दिलं जातं हे या देशांना ते सांगणार आहेत. भारत पाकिस्तान तणावानंतर एस जयशंकर यांचा हा पहिला परदेश दौरा असेल. ऑपरेशन सिंदूर नंतर पाकिस्तानच्या निशाण्यावर अमृतसरमधील सुवर्ण मंदिर होतं अशी माहिती भारतीय लष्करानं दिली आहे. तर पाकिस्तानकडून सुवर्ण मंदिरावर ड्रोन हल्ला करण्यात आला होता, मात्र भारतीय एअर डिफेन्सने त्यांचा हल्ला परतवून लावल्याचंही आर्मीनं सांगितलंय. आणि आता पाहणार आहोत पाहणार आहोत राजकारणातील महत्त्वाच्या पाच बातम्या. उपमुख्यमंत्री आणि बीडचे पालकमंत्री अजित पवार आज जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. शिवराज दिवटे मारहाण प्रकरणासंदर्भात आज दादा काय बोलणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. ज्योतिर्लिंग स्थान असलेल्या वैद्यनाथ तीर्थक्षेत्र विकास आराखडा, त्याचप्रमाणे परळी औद्योगिक औष्णिक केंद्राचं सादरीकरण या संदर्भात आज बैठक होणार आहे.
नवी मुंबई महानगरपालिका निवडणूक भाजपकडून स्वतंत्रपणे लढवण्यात येण्याचे संकेत मिळणार आहेत. निवडणुकीच्या तोंडावर माजी आमदार संदीप नाईक यांची भा-, भाजपामध्ये एंट्री होणार आहे. त्यामुळे भाजप आता स्वतंत्र निवडणूक लढवण्याच्या तयारीत असल्याचं समजतंय. साम टीव्हीला विश्वसनीय सूत्रांनी ही माहिती दिली आहे. अमित ठाकरेंनी पंतप्रधान मोदी यांना एक पत्र लिहिलंय. या पत्रामध्ये त्यांनी भारत आणि पाकिस्तानमधील शस्त्रसंधीनंतर देशभरात काढल्या जाणाऱ्या तिरंगा यात्रा आणि जल्लोषाबाबत नाराजी व्यक्त केली आहे. आपण युद्धात विजय मिळवलेला नाही तर हा केवळ युद्धविराम आहे, त्यामुळे देशभरात सुरू असणारा हा जल्लोष मनाला वेदना देणारा असल्याची खंत त्यांनी पत्रात बोलून दाखवली आहे. अजित पवारांच्या परळी दौऱ्यामध्ये धनंजय मुंडे ॲक्टिव्ह मोडवर आलेले दिसल्यात. अजितदादांच्या स्वागताला धनंजय मुंडेंची उपस्थिती होती. वैजनाथ दर्शनाआधी अजित पवार आणि धनंजय मुंडे यांनी चर्चाही केली आहे. अमरावतीमध्ये रवी राणा आणि संजय खोडके यांचा वाद पुन्हा चव्हाट्यावर आलाय. महानगरपालिकेच्या निवडणुकीत रवी राणांचा पक्ष भाजपसोबत असेल तर आम्ही स्वतंत्र निवडणूक लढवणार, त्यांच्यासोबत आमचं ताळमेळ बसूच शकत नाही, अशी स्पष्ट भूमिका राष्ट्रवादीचे आमदार संजय खोडके यांनी व्यक्त केली आहे. आणि आता पाहूयात महत्त्वाच्या पाच कामाच्या बातम्या. आजपासून अकरावीसाठी ऑनलाईन प्रवेशाची प्रक्रिया सुरू होणार आहे. प्रवेश अर्ज भरण्यासाठी विद्यार्थ्यांना दहा ते पंधरा दिवसांचा काळ मिळणार आहे. एकोणीस ते अठ्ठावीस मे पर्यंत ही प्रक्रिया सुरू असेल. त्यानंतर पहिली तात्पुरती गुणवत्ता यादी जाहीर होणार आहे. मुख्य तीन प्रवेश फेऱ्या आणि आवश्यकतेनुसार विशेष प्रवेश फेरी प्रसिद्ध केली जाणार. म्हाडाची घरं आता भाडे तत्वावरही मिळणार आहेत. मुंबईमध्ये जास्तीत जास्त भाड्याची घरं उपलब्ध व्हावीत म्हणून यापुढे म्हाडाकडून हा निर्णय घेण्यात आलाय. त्यासाठी म्हाडा आपल्या इमारतींमधील काही घरं भाड्यानं देण्यासाठी राखीव ठेवणार आहे. त्यामुळे शिक्षण, वैद्यकीय उपचार, नोकरीसाठी मुंबईसह परिसरामध्ये येणाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. सोने खरेदी करण्याची उत्तम संधी असून एका आठवड्यात सोने चार हजार रुपयांनी स्वस्त झालंय. मल्टी कमोडिटी एक्सचेंजवर सोन्याच्या किमतीमध्ये घट झाली आहे, पण देशांतर्गत बाजारात देखील सोन्याचे दर कमी झालेले पाहायला मिळाले. सध्या सोन्याचा दर ब्याण्णव हजार चारशे ऐंशी रुपये प्रति तोळा इतका आहे. राज्यभरात अवकाळी पावसाचं धुमशान सुरू असल्याने भाजीपाला, फळभाज्या, फळांना फटका बसलेला आहे. तर परिणामी कृषी बाजार समितीमध्ये शेतमालाची आवक घटल्याने दर वधारलेत. यामुळे नागरिकांच्या खिशाला मोठा फटका बसतोय. अवकाळी पावसामुळे आणि वाढत्या तापमानामुळे भाजीपाला पिकांचं नुकसान झाल्याचं पाहायला मिळत आहे.
आरबीआय लवकरच वीस रुपयांची नवीन नोट जारी करणार आहे. नवीन नोटेवर राज्यपाल संजय मल्होत्रांची सही असेल अशी माहिती समोर आली आहे. या नोटांची रचना महात्मा गांधी नवीन सिरीजमधील वीस रुपयांच्या नोटांसारखीच असेल. यासोबतच आरबीआयने दिलेल्या माहितीनुसार वीस रुपयांची नवीन नोट जारी झाल्यानंतर जुन्या नोटा चलनात राहतील असंही स्पष्ट करण्यात आलंय. आणि आता पाहूयात मुंबईमधील महत्त्वाच्या पाच बातम्या. I I T मुंबईने आता तुर्कीतील शैक्षणिक संस्थांशी असलेले करार स्थगित केलेत. जवाहरलाल नेहरू विद्यापीठ, जामिया मिलिया इस्लामिया विद्यापीठ आणि I I T Roorkee यांनी देखील यापूर्वी करार स्थगित केले. हे करार स्थगित झाल्याने आता दोन्ही देशांमधील प्राध्यापकांना शैक्षणिक उपक्रम आणि अन्य कामांसाठी सहकार्य करता येणार नाहीये. कोस्टल रोड टप्पा दोनच्या खर्चामध्ये वाढ झाली असून सल्लागार कंपनीला देण्यात येणाऱ्या रकमेत दिवसाला सात कोटी रुपयांची वाढ करण्यात आली आहे. विविध आंदोलने आणि व्ही I P कार्यक्रमांमुळे कामाला विलंब झाल्याने हा निर्णय घेण्यात आला. यंदाच्या अर्थसंकल्पात या कामासाठी एकूण एक हजार पाचशे सात पूर्णांक चोवीस कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या सात धरणांमध्ये केवळ अठरा टक्के पाणीसाठा आहे. पाणीसाठा कमी असला तरी सध्या मुंबईकरांवर पाणी कपातीचं संकट नाहीये. तर बीएमसी कडून जुलैपर्यंत पाणी पुरेल असं नियोजन करण्यात आलंय. पाऊस थांबला तर महानगरपालिका पाणी कपातीचा निर्णय घेण्याची शक्यता आहे. मुंबईमध्ये सौम्य कोरोनाचे रुग्ण आढळून आलेत. दोघांचा कोरोनामुळे मृत्यू झाल्याचा संशयही व्यक्त करण्यात येतोय. एका आठवड्यात जवळपास सात ते आठ रुग्णांना कोरोनाची लागण झाली आहे. त्यामुळे मुंबईकरांनी काळजी घेण्याचं आवाहन करण्यात येत आहे. नवी मुंबईत चौदा वर्षांच्या मुलाचा खड्ड्यात पडून मृत्यू झालाय. बांधकामासाठी तयार करण्यात आलेला खड्डा तात्काळ बंद करण्यात यावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. तर महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, भाटघरला रविवारी सुट्टीच्या दिवशी वाहतूक कोंडी झाली आहे. तीन किलोमीटरवर वाहनांच्या रांगा लागलेल्या होत्या. तर कापूरहोळ वाई या रस्त्याच्या काँक्रिटीकरणाच्या कामामुळे भाटघर गावच्या हद्दीमध्ये दिवसभर वाहतुकीची कोंडी झाली. रात्री उशिरापर्यंत वाहतूक कोंडी सुरूच आहे.
खडकवासला परिसरामध्ये काल मोठी वाहतूक कोंडी पाहायला मिळाली आहे. पर्यटक सहा ते आठ तास वाहतूक कोंडीमध्ये अडकले होते. पावसाळी वातावरण असल्यानं सिंहगड खडकवासला परिसरामध्ये पर्यटकांनी मोठी गर्दी केली होती. परिणामी डोणजे ते खडकवासला या दरम्यान सुमारे साडेसहा किलोमीटर परिसरामध्ये वाहतूक कोंडी झाली होती. पोर्श अपघातानंतर पुणे पोलीस आयुक्तांनी मद्यपी वाहन चालकांवर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. मे दोन हजार चोवीस ते मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ही कारवाई करण्यात आली आहे. पुणे पोलिसांकडून वेळोवेळी नाकाबंदी आणि वेगवेगळ्या मोहीम राबवून कारवाई सुरू असणार आहे. आणि आता एक महत्त्वाची बातमी आहे हरियाणातून. हरियाणामधून आणखी एका आरोपीला अटक करण्यात आली आहे. हरियाणामधून तारीफ नावाच्या आरोपीला अटक झाली आहे. पाकिस्तानसाठी गुप्तहेरी करत असल्याचा आरोप त्याच्यावर आहे. भारताविरोधात गद्दारी केल्याचा तारीफवर आरोप आहे. तर आपण महत्त्वाची बातमी पाहतोय. ज्योती मल्होत्रा नंतर आता अजून एका आरोपीला, देशद्रोह्याला अटक करण्यात आलेली आहे. हरियाणातून तारीफ नावाच्या एका इसमाला अटक करण्यात आली आहे.
लगा के दे दिया। तो मैं फिर वहाँ से आ गया। आने के बाद में फिर नंबर तो उसके पास था ही मेरा। मैं फिर पाकिस्तान चला गया। दस पंद्रह दिन रुक के घर पे मैं पाकिस्तान चला गया। पाकिस्तान से जब मैं आया वापसी तो उसकी मेरे पास कॉल आई दोबारा आने के बाद में। तो कि वो बोला कि काम करना है तुझे वीजे के लिए, वीजे के लिए जो कोई बंदा रहे ना तो उससे किसी से आठ हज़ार दस हज़ार ऐसा पैसा कह करे और बंदा भेज दे करे, आधा पैसा तो ले लेकर आधा मैं लेकर करूँगा और दोनों दोनों कमाऊंगा पैसा। मैंने कि ठीक है। फिर आठ दस बंदा भेजा हमने, दोनों ने आधा आधा पैसा कर लिया हमने। फिर दो हज़ार इक्कीस में फिर मैं दोबारा गया वीजा के लिए। तो जब जब बंदे को वीजा लगवाया तो उसने उसके बदले।